अं, आपण चार जून दोन हजार पंचवीसला मी एक व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलेला आहे वीज ग्राहकांच्या माहितीसाठी. स्मार्ट मीटर बद्दल ज्या काही शंका आपल्या वीज ग्राहकांच्या मनामध्ये होत्या त्याविषयी आपण त्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही तुमच्या स्मार्टनेसचा स्वीकार करतो, फक्त सध्याचे जे मीटर आहे त्याचे युनिट आणि या मीटरचे युनिट ते आम्हाला तुम्ही तपासून द्या की सारखेच मिळतात म्हणून. बाकी बाकी त्यामध्ये जे काही फंक्शन्स तुम्ही टाकले त्याचं आम्ही स्वागत करतो. तर झालं असं की चार जूनला आपण तो व्हिडिओ अपलोड केला, त्यानंतर पाच जून की सहा जूनची घटना आहे, नांदुऱ्याच्या गांधी चौकामध्ये ब्राह्मणपुरी म्हणून एरिया आहे, तिथं हे मीटर बदलवण्यासाठी काही त्यांचे जीनस कंपनीचे कर्मचारी गेले होते. मग तिथून मला राजूभाऊ काजळे ज्येष्ठ पत्रकार आणि नांदुरा शहर प्रमुख शिवसेनेचे शिंदे गटाचे अनिल भाऊ जांगडे यांचा फोन आला की अजूभाऊ काय करायचं. तर म्हटलं काय करायचं ते मी पूर्ण व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, तरी मी येतो. तर मी तिथं जाईपर्यंत ते कर्मचारी निघून गेले होते. त्या नागरिकांनीच त्यांना प्रश्न विचारला की हे मीटर लावण्याबद्दल सक्ती आहे का, तुम्ही आमच्या घरामध्ये हे मीटर लावत आहे, तुमच्यासोबत आमच्या वीज वितरणचा कोणी कर्मचारी नाही, अधिकारी नाही, जर तुम्ही हे मीटर आम्हाला लावले आणि त्या कर्मचारी किंवा वीज वितरणने आम्हाला विचारलं किंवा हे तुम्ही का लावलं, याचं आम्ही उत्तर काय देणार, पारदर्शकता काहीच नाहीये. असे प्रसंग दोन तीन घडले. अं, एक खेळगाव आहे, तिथेही काही लोक गेले होते मीटर लावायला, एका मोठ्या लोकप्रतिनिधीने त्यांना पण परत पाठवलं. त्यानंतर अं, दुपारच्या वेळेस माझ्याकडे जीनस कंपनीचे विनायक मुंडे आणि प्रतीक कराळे हे दोन प्रतिनिधी आले आणि माझ्याशी चर्चा करायला लागले. ते सुरुवातीला त्यांनी मला विचारलं की नेमकं काय आहे तुम्हाला याच्याबद्दल म्हणायचं, तर म्हटलं मला जे म्हणायचं आहे ते मी व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. बराच वेळ चर्चा झाली, अर्धा पाऊण तास चर्चा झाली. त्यामध्ये त्यांनी पूर्ण अं, मला सांगितलं की आमचे जे जिल्हा कोऑर्डिनेटर म्हणू आपण त्यांना, जिल्ह्याचे जे अधिकारी आहेत जीनसचे, त्यांनी आम्हाला तुमच्याकडे पाठवलं असं त्यांनी मला सांगितलं. म्हटलं कशासाठी, तर ते म्हणाले की आम्ही डेमो देतो, आमचं मीटर आणि हे मीटर सारखे रीड करतात. मला आनंद झाला, म्हटलं बा चांगली गोष्ट आहे, मग आपण डेमो घेऊ. मग डेमो कसा घ्यायचा काय घ्यायचा याविषयी मला त्या दिवशी काही ज्ञान नव्हतं. नंतर झालं असं की दोन तीन दिवस निघून गेले. त्यावेळेस त्यांनी परत आपलं मंगळवारची गोष्ट आहे, मंगळवारी म्हणजे सतरा तारखेला, आपल्या सॉरी दहा तारखेला नांदुरेच्या दुर्गानगर भागामध्ये ते प्रतिनिधी आले जीनस कंपनीचे मीटर लावायला. मग तिथल्या नागरिकांचे सात आठ जणांचे मला एकाच वेळेस फोन आले की अजून आता काय करायचं. अरे म्हटलं मी व्हिडिओमध्ये टाकलेला आहे ना, काय करायचं, त्यांना विचारा ना, सन्मानपूर्वक विचारा, कारण ते कर्मचारी आहेत, ते त्या कंपनीचे, खाजगी कंपनीचे कर्मचारी आहेत, त्यांना विचारा, त्यांना आपल्या शंका व्यक्त करा, त्यांना हात जोडून परत पाठवा.
तर ते म्हणाले ठीक आहे. तर ते त्या लोकांनी त्यांना परत केलं. मला वाटतं काहीतरी दोघं तिघ लोकांना त्यांनी अगोदर बसवून पण टाकले ते मीटर. मग ते झाल्यानंतर मी काय केलं की यातील विनायक मुंडे साहेब जे माझ्याकडे आले होते त्यांना कॉल केला. त्यांना विचारलं, म्हटलं मुंडे साहेब काय झालं, तुम्ही जे मला म्हटले होते डेमो द्यायचं तर काय झालं त्याचं? मग तिथं ते असं काही माझ्याशी बोलायला लागले की त्यांच्या बोलण्यावर मला समजलं की हे डेमो देत नाही. त्यांनी मला म्हटलं अजूभाऊ म्हणे ज्या मीटर सोबत आपलं मीटर आपण लावू, म्हणजे सिरीज करू, मीटरची सिरीज करून आणि युनिट कसे येतात हे आपण चेक करू शकतो. ही माहिती मी नंतर एका तज्ज्ञ माणसाकडून घेतली. तर आपण म्हणे मीटरचं सिरीज हे करू म्हणे एकमेकाला लावून ते हे घेऊ, तर मग तुमचं ते पहिलं मीटर जर फॉल्टी असलं तर? म्हटलं असं कसं फॉल्टी असेल, मीटर तुम्ही निवडा ना, वीज वितरणच्या लोकांनी तुम्ही दोघं मिळून निवडा, आणि मीटर जर फॉल्टी असलं तर सध्याच्या वीज वितरणच्या प्रणालीमध्ये ते करते की यांचं मीटर फॉल्टी आहे, तिथे जाऊन अनेक लोक कारवाई करतात, विविध कर्म त्यांचे अधिकारी येतात वीज वितरणचे, ते कारवाई करतात. मग मीटर फॉल्टी आहे किंवा आजूबाजू आमचे आता ते साहेब हो म्हणतात नाही म्हणतात, ते असं झालं ते तसं झालं, असे उत्तर त्यांनी मला दिले. मी त्यांना म्हटलं हे बघ मुंडे साहेब, त्या दिवशी तुम्ही दिलेलं आश्वासन हे सगळं काही फेल जात आहे. आज मला हे कळून चुकलं की तुम्ही हा डेमो देत नाही. डेमो देत नाही याचा अर्थ काहीतरी जे आमच्या शंका आहेत ह्या सत्य आहेत. तेवढ्यात काल संध्याकाळी मला मोर्शी तालुक्यातील उदखेड गावचा एक व्हिडिओ भेटला, तो पब्लिक ॲपने प्रकाशित केला होता. पब्लिक ॲपच्या प्रतिनिधीचे खरंच धन्यवाद की त्यांनी उदखेडमध्ये जाऊन त्या मीटरविषयी आलेले अनुभव सर्वांना शेअर केले. त्या दिवशी जे मुंडे साहेब इथं आले होते त्यांना मी अनेक प्रश्न विचारले, त्यात त्यांनी मला त्या मीटरचं महत्व सांगतानाही सांगितलं की तुम्हाला रिडिंग घ्यायला कोणी येणार नाही, ऑनलाईन रिडिंग समजेल, मीटर जर बंद पडलं त्याची माहिती देखील लगेच तिथं होईल, तुम्हाला तक्रार करायला जायची गरज नाही. म्हटलं ही तर चांगलीच गोष्ट आहे, फक्त माझ्या डोक्यात जो एकच हे घुसलेला आहे, मीटर युनिट पल्स युनिट हे समान असले पाहिजे. थोडाफार फरक चालून जाईल पण जास्तीचा फरक नको. आज जे लोक सांगून राहिले की भाऊ बिल खूपच येऊन राहिलं, जास्तीचा फरक नको. तर त्यांनी त्या दिवशी सांगितलं नाही म्हणे, जर समजा आता सगळीकडे smart meter लागले, तुम्ही जर लोकांनी जुनेच मीटर कायम ठेवले, तुमचं रिडिंग घ्यायला कोणी येणार नाही. म्हटलं मुंडे साहेब तुमच्यात आणि वीज वितरणमध्ये काहीच ताळमेळ नाही आहे, या विषयावर बोलणं फेल आहे आपलं, या विषयावर आपण काहीच बोलू नये. मग ते निघून गेले. त्यानंतर काय झालं मी तुम्हाला सांगितलं. तर आज त्या दिवशी डेमो द्यायला तयार असणारी जिनस आज डेमो द्यायला तयार नाही असं मला इथं आपल्याला सांगायचं आहे. आणि नागरिक बंधू भगिनींनो, याविषयी मी विविध पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी देखील चर्चा करत आहे, सर्वजण सकारात्मक हो म्हणत आहेत. तर ते आता पुढील काय कारवाई करतात आणि नागरिकांना हे मीटर सध्या तरी नाकारण्याचा अधिकार आहे. माझ्या शब्दाकडे लक्ष द्या, सध्या तरी नाकारण्याचा अधिकार आहे. म्हणून डेमो घेतल्याशिवाय, युनिट समान आल्याशिवाय हे मीटर लावू नका, बस हीच माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.